Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर लवकरच नवरात्रीला सुरुवातही होणार आहे. सो नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या रंगाच्या साड्या आपण घालत असतो. 9 रंगाच्या 9 दिवस साड्या आपण ट्राय करत असतो. अशा वेळी आपल्याकडे पैठणीमध्ये म्हणजे पारंपरिक लुक क्रिएट करण्यासाठी वेगवेगळ्या कलर्सच्या साड्या असणं खूपच गरजेचं आहे. सो आजची जी पैठणी आहे मयूर पैठणी, जी की सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. याचा फॅब्रिक आहे सेमी सिल्कमध्ये आणि तुम्हाला काठ बघायला मिळतील. मुनिया बॉर्डर याला तुम्हाला बघायला मिळणार आहे सिल्वरमध्ये. त्याचबरोबर ओव्हरऑल साडीमध्ये बुटी बघायला मिळतात. त्याचबरोबर पदरसुद्धा या साडीचा खूपच अप्रतिम आहे. सो अशा प्रकारची पैठणी तुमच्याकडे असायलाच हवी. तर ही पैठणी फक्त आणि फक्त 1200 रुपयामध्ये फ्री शिपिंग तुम्हाला होम डिलिव्हरी मिळणार आहे. जर यातील कुठला कलर्स तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. येत्या नवरात्रीसाठी किंवा येणाऱ्या सणांकरिता तुम्ही नक्कीच या साड्या परचेस करून तुमचा लुक हा खूप क्लासी, ट्रेंडी आणि फॅन्सी क्रिएट करू शकता. सो जर तुम्हाला यातील कुठली साडी हवी असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला इझिली होम डिलिव्हरीही मिळून जाईल. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही अजून कुठल्या कॅटेगरीमधले व्हिडिओ बघू इच्छिता, तुम्हाला कुठल्या साड्यांचं कलेक्शन किंवा ड्रेसचं कलेक्शन बघायला आवडेल ते सुद्धा नक्कीच कमेंट्स करून सांगा, म्हणजे तशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन येईल. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.